कोल्हापूर जिल्ह्यातील पोर्ले गावात भारतीय जनता पार्टीच्या कोल्हापूर जिल्हा चिटणीस यांच्या वतीने नुकतेच आधार नोंदणी व दुरुस्ती शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. आधार कार्ड हे आपल्या देशातील सर्वात महत्त्वाचे शासकीय ओळखपत्र आणि पुरावा आहे. अनेक योजना, बँकांची कामे आणि इतर महत्त्वाच्या कामासाठी आधार कार्डातील माहिती अचूक असणे आवश्यक आहे. आणि म्हणूनच या शिबिराला पोर्ले आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त आणि प्रचंड मोठा प्रतिसाद दिला. या शिबिरामुळे ज्या नागरिकांच्या आधार कार्डात नावात, पत्त्यात किंवा वयात त्रुटी होत्या, अशा बऱ्याच नागरिकांच्या त्रुटीचे निरसन झाले.
त्या लोकांच्या तक्रारी होत होत्या की नावात बदल करणे आहे किंवा मोबाईल नंबर बदल करणे आहे किंवा मोबा थंब अपडेट करणे, अशा बऱ्याच तक्रारी येत होत्या. ते बऱ्याच लोकांना शासकीय कामात अडचणी येत होत्या. त्याचा विचार करून मी हा कॅम्प भरवला आहे. खासदार धनंजय महाडिक साहेब, आमदार अमल महाडिक साहेब आणि शोमिका वहिनी, परत स्वाती डॉक्टर स्वाती पाटील मॅडम, परत माझे इतर सर्व मित्रमंडळी यांच्या ह्याने मी हा कॅम्प भरवला आहे. यांचे मी खूप खूप आभारी आहे.
पासून आपल्या पोर्ले गावात आधार अपडेटसाठी वारंवार तक्रारी येत होत्या. त्या तक्रारीचं निरसन करण्यासाठी ज्या आपल्या भाजप पक्षाच्या सरचिटणीस मनीषा महादेव उपरे ह्या सरचिटणीस यांच्या पुढाकाराने हे आधार कॅम्पचे आयोजन केलेले आहे.
माझ्या नावात मिस्टेक झाली आहे, त्यामुळे मी या कॅम्पमध्ये आले आहे. मग मला या कॅम्प कॅम्पचा फायदा झाला आहे.
या आधार कॅ कार्ड कॅम्पचा आमच्या मुलांना फायदा झाला. मनीषा उपरेंनी कॅम्प सुरू केला, त्याबद्दल त्यांचे आभार, खूप खूप आभार.
आज पोर्ले गावामध्ये एक आधार कार्डचा कॅम्प आयोजित केला आहे. त्या कॅम्प आयोजित करायचं कारण म्हणजे ज्या काय लहान मुले, मोठी माणसं आहेत, त्यांना शासकीय कामामध्ये त्रुटी येत होत्या, अडचणी येत होत्या, शासकीय कामात म्हणा किंवा शाळेमध्ये अशा अडचणी येत होत्या. मग त्या अडचणीचं निरसन करून भारतीय जनता पक्ष आणि आमच्या सहकारी हुपरेताई यांच्यामार्फत आज आम्ही पोर्ले गावामध्ये कॅम्प आयोजित केला आहे. त्या कॅम्पचा सर्वांनी लाभ घ्यावा.
आमच्या भाजपमार्फत आम्ही कॅम्प हा आयोजित केलेला आहे. या कॅम्पच्या मागे धोरण म्हणजे काही विद्यार्थ्यांना अकाउंट ओपनिंग करायचं असेल बँकेत तर ते थंब अपडेट होत नव्हते. काही जणांना शासकीय कामासाठी पण उपयोगी पडत होते की जन्मतारीख पूर्ण नसणे, फोटो व्यवस्थित नसणे किंवा नावामध्ये काही त्रुटी असणे, ह्या सगळ्यांचा प्रॉब्लेम येत होता. तो सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही खासदार साहेब धनंजय महाडिक यांना आमच्या मराठी शाळेचे पत्र देऊन तो शासकीय फीमध्ये करण्यात यावा यासाठी आम्ही त्याचे नियोजन केलं होतं आणि ते आम्ही आज पूर्ण केलेलं आहे.
अनेक दिवसांपासून असलेली ही अडचण दूर झाल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. एका अत्यंत महत्त्वाच्या शासकीय पुराव्यातील त्रुटी दूर करून नागरिकांना मदत करणाऱ्या या उपक्रमाबद्दल भाजपच्या जिल्हा चिटणीसांचे आणि सर्व कार्यकर्त्यांचे नागरिकांनी आभार मानले आहे. हे महत्त्वपूर्ण शिबिर यशस्वी करण्यासाठी सरदार चौगुले, विश्वंभर भोपळे, अतिश सासणे, सागर खवरे, विकास खुडे आणि प्रकाश खवरे यांनी विशेष मेहनत घेतली. विशेष म्हणजे यासाठी ग्रामपंचायत पोर्ले यांचे मोलाचे सहकार्य लाभले.